सीएनजी पंप देतो म्हणून 25 लाखाची फसवणूक. आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनमध्ये दोन आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल. कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा येथील श्रीकांत आनंदीदास कुलकर्णी यांना सीएनजी पंप मिळवून देतो असे आमिष दाखवून 24,98,000 रुपये रोख रक्कम घेऊन फसवणूक केल्याप्रकरणी दोन जणांविरुद्ध आखाडा बाळापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. मुंबई दादर येथील आरोपी संदीप त्रिपाठी व आरोपी शर्मा यांनी सीएनजी पंपाचे मॅनेजर असल्याचे भासवून डोंगरकडा येथील श्रीनिवास कुलकर्णी यांच्याकडून दिनांक 29 जून 2024 ते दिनांक 23 ऑगस्ट 2024च्या दरम्यान नांदेड येथील HDFC bank शाखा श्रीनगर येथे 24,98,000 रुपये रोख रक्कम घेऊन फसवणूक केल्याचे समजताच श्रीकांत आनंदीदास कुलकर्णी, राहणार डोंगरकडा, हल्ली मुक्काम आनंदनगर, नांदेड यांनी आखाडा बाळापूर पोलीस स्टेशन येथे जाऊन 8 सप्टेंबर 2024 रोजी फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी संदीप त्रिपाठी व आरोपी शर्मा, राहणार दादर, मुंबई यांच्याविरुद्ध गुन्हा नंबर 528/2024, कलम 318(4), 319(1) भारतीय दंडविधानप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन भाग्यनगर, नांदेड हे करीत आहेत. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.